नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. काल दिनांक 4/10/2025 म्हणजे काल BMS BHMS चा राऊंड सेकंडचा या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना राऊंड सेकंडमध्ये BMS BHMS मध्ये सीट्स मिळालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी Bright future makers तर्फे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही मार्कामुळे किंवा त्यांच्या कट ऑफ पर्सेंटाईलमुळे ऍडमिशन मिळालेलं नाहीये राऊंड सेकंडमध्ये, अशा विद्यार्थ्यांनी पॅनिक न होता त्यांच्यासाठी आता पुढचा पर्याय काय असणार आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये राऊंड सेकंडचा कट ऑफचं मेरिट कितीपर्यंत राहिले आहे, प्रायव्हेट असेल किंवा BHMS private, BMS प्रायव्हेटचं, या संदर्भात आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेटेड माहिती या ठिकाणी काय मिळणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स 300 बिलो आहेत अशा विद्यार्थ्यांनी निव्वळपणे महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला BMS ला ऍडमिशन मिळण्याचे चान्सेस कमी आहेत, त्या विद्यार्थ्यांनी बिलो 300 किंवा बिलो 290 अशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्याच्या बाहेर BMS चा पर्याय या ठिकाणी ओपन ठेवावा असं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ देखील सांगितलं होतं. परंतु खूप विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्याचा काउन्सिलिंगचा सेकंड राऊंडचा ऑप्शन ट्राय करण्यासाठी थांबले होते. आता या विद्यार्थ्यांनी कोणताही विलंब न करता महाराष्ट्राच्या बाहेरील जेवढे काही स्टेट्स असतील, त्याच्यामध्ये कर्नाटका असेल, MP असेल, पंजाब असेल, या राज्यांमधले जे शेवटचे मॉपअप राऊंडचे जे त्यांचे आता रजिस्ट्रेशन आहे या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करायचं आहे. आता तुम्हाला पॅकेजेस थोडे हाय मिळतील, म्हणजे कर्नाटकामध्ये आता सध्या 15 लाख रुपयामध्ये तुम्हाला, निव्वळ सांगतो, 15 लाख रुपयामध्ये तुम्हाला BMS ला ऍडमिशन मिळू शकतं. पंजाबमध्ये तुम्हाला 16 लाख रुपयामध्ये विथ हॉस्टेल मेस BMS ला ऍडमिशन मिळू शकतं. एलिजिबिलिटी फक्त ज्या विद्यार्थ्यांना 144 मार्क्स आहेत BMS BHMS साठी त्यांना कर्नाटका पंजाबमध्ये या ठिकाणी काही मिळू शकतं. कॉलेज नामांकित सिटीमध्ये अजून देखील तुम्हाला चान्स शेवट मिळू शकतो. दुसरं महत्वाचं, महाराष्ट्र राज्याचा राऊंड सेकंडचा कट ऑफ कॅटेगरी वाईज काय राहिलेला आहे आणि कोणते विद्यार्थी आता राऊंड 3 साठी सेफ झोनमध्ये आहेत या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम एक गोष्ट सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायची आहे. ओके, महाराष्ट्र राज्यामध्ये ओपन कॅटेगरी, ओपन आणि EWS मध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट BMS college मिळालेलं आहे त्यांना त्यांची रँक आहे 320. 320 मार्कापर्यंत EWS आणि ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college या ठिकाणी मिळालेलं आहे. NTB कॅटेगरीतील विद्यार्थी असेल त्यांना 317 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS मिळालं होतं. NTD साठी 316, ज्या विद्यार्थ्यांना NTD कॅटेगरीमध्ये 316 मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट BMS college महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. NTC, ज्या विद्यार्थ्यांना NTC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना 316 मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college मिळालेला आहे. हा कट ऑफ जो आहे तो गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट दोन्हीसाठी आपण सांगत आहेत, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला BMS मिळालेला आहे. OBC कॅटेगरीतील विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला 317 मार्क्स आहेत, त्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये प्रायव्हेट BMS college या ठिकाणी मिळालेला आहे. विजयसाठी 317च या ठिकाणी मेरिट लागलेलं आहे. त्यामुळे व्हीजी कॅटेगरीतील विद्यार्थी जे आहेत, जे बिलो 300 आहेत, त्यांनी महाराष्ट्र राज्यात तुम्हाला BMS 85% state कोट्यामध्ये मिळणार नाही, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे आणि दुसऱ्या राज्यासाठी तुम्ही मायग्रेट करायचं आहे. तिसरं आहे SC category. SC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना 316 मार्कापर्यंत प्रायव्हेट BMS महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे राऊंडमधून. SCBC Maratha समाजाचे जे विद्यार्थी आहेत, जे SCBC कॅटेगरीतील आहेत, त्यांना 312 मार्कपर्यंत प्रायव्हेट BMS college या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि ST category असेल, ST कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना 252 मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college या ठिकाणी राऊंड सेकंड मध्ये मिळालेलं आहे. ST कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांचा रँक 250 पेक्षा जास्त आहे त्यांनीच राऊंड 3 साठी पार्टिसिपेट करायचं आहे, कारण की तुमच्या कॅटेगरीच्या जागा आता पूर्णपणे संपलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जास्त थांबण्यात या ठिकाणी मजा नाहीये. ऑल इंडिया कोट्याचा देखील रिझल्ट या ठिकाणी जाहीर झालेला होता. ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना राऊंड सेकंड मध्ये BMS शेवट विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळाले होतं, त्याचा जे ऑल इंडिया रँक आहे किंवा त्याचे जे मार्क्स आहेत ते साधारणतः 290 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया कोट्यामधून BMS या ठिकाणी मिळालेला आहे. लक्षात घ्या, त्याच्या खाली आता मेरिट येणार नाही ऑल इंडिया कोट्याचं देखील, कारण की ऑल इंडिया कोट्याचं मेरिट खाली काय येऊ शकत नाही, कारण की जे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये 300+ मार्कचे होते, ज्यांना BMS साठी ट्राय करायचं होतं, ते 310 300 मधले जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थी आता ऑल इंडिया कोट्याचं रजिस्ट्रेशन करतील आणि नेक्स्ट राऊंडचा जो थर्ड राऊंड आहे ज्याच्यामध्ये जागा निव्वळ 100-200 जागा असतील त्याच्यामध्ये ऑल इंडिया कोट्याचं थर्ड राऊंडचं मेरिट खूप हाय जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचा तोही होप या ठिकाणी काय होणार आहे, संपणार आहे. सेकंड BHMS साठी, BHMS साठी कोणते विद्यार्थी आता सेफ झोन मध्ये आहेत, ज्यांनी आता राऊंड 3 मध्ये जाण्याची, ज्यांना राऊंड 3 मध्ये कॉलेज मिळू शकतं, अशा विद्यार्थ्यांचं सुद्धा मेरिटची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. BHMS साठी ओपन कॅटेगरीतील ज्या विद्यार्थ्यांना 230 मार्क आहेत ओपन आणि EWS, त्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये राऊंड सेकंड मध्ये कॉलेज मिळालेलं आहे. NTD साठी 230 मार्क, NTD साठी सुद्धा 230 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी राऊंड 3 मध्ये कॉलेज मिळालेलं आहे. NTB साठी महाराष्ट्र राज्यामध्ये 215 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना BMS या ठिकाणी मिळाले होतं. NTC BHMS sorry NTC साठी 230, OBC साठी 227 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट BHMS college या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. विजे साठी 225 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट BHMS या ठिकाणी मिळालेला आहे. SC साठी 225 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट BHMS महाराष्ट्रामध्ये मिळालेला आहे. SCBC साठी 215 मार्क, ST साठी 198 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट BHMS महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मिळालेला आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना आता सध्या 220 पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट BHMS 2 round second मध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी मिळालेला आहे. आता निवड मी क्लिअर एक गोष्ट तुमच्या समोर सांगतो, जे विद्यार्थी 210+ मार्क्स ज्यांना आहेत त्यांनाच BHMS round 3 मध्ये मिळणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना 300+ मार्क्स आहेत म्हणजे 300+ ते 295+ मार्क्स आहेत त्याच विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये BAMS ला ऍडमिशन मिळण्याचे चान्सेस आहेत. बाकीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये निव्वळ ऍडमिशन मिळणार नाही. तुम्ही एकतर IQ कोट्यामधून महाराष्ट्र राज्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता, अदरवाईज तुम्ही अदर स्टेटचा ऑप्शन या ठिकाणी ओपन ठेवू शकता. अदर स्टेटमध्ये सुद्धा खूप नामांकित चांगले कॉलेजेस BMS चे आहेत ज्यांचं पॅकेज कर्नाटकासाठी आपल्या ब्राईट फ्युचर मेकर्स मार्फत आता शेवटचा मॉपअपचा राऊंड आहे. या मॉपअपच्या राऊंडमध्ये सुद्धा तुम्हाला निव्वळ 15 लाख रुपयामध्ये विदाउट हॉस्टेल मेस कर्नाटकामध्ये डिस्ट्रिक्ट प्लेसला तुम्हाला BMS ला ऍडमिशन मिळणार आहे. ज्यांना करायचं असेल त्यांनी त्वरित स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा, आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करावा. ज्यांनी कर्नाटका CET चा फॉर्म भरला नाही त्यांना आता ऍडमिशन मिळणे शक्य नाही. जर यदा कदाचित चौथ्या राऊंड नंतर मॉपअप राऊंड नंतर जर समजा कुठं सीट्स वॅकंट असतील किंवा क्वालिफाईंग कट ऑफ कमी झाला तरच तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन करू शकता आणि न्यू रजिस्ट्रेशन करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ज्यांना पंजाब राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांना 13 लाख रुपयांमध्ये विदाउट हॉस्टेल मेस पंजाबमध्ये ऍडमिशन मिळण्याचे चान्सेस आहेत. अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा आणि आपला BMS प्रवासाचा मार्ग सुखकर करावा. त्याचबरोबर UP राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना UP मध्ये ग्रेटर नोएडा असेल, बरेली असेल, लखनौ असेल, आग्रा असेल अशा टॉप सिटीजमध्ये BMS ला ऍडमिशन घ्यायचं असेल तर अगदी 13 लाख रुपयामध्ये तुम्हाला विदाउट हॉस्टेल मेस UP राज्यामध्ये सुद्धा BMS ला ऍडमिशन आम्ही करून देऊ. ज्या विद्यार्थ्यांना BHMS करायचं असेल, BHMS करण्यासाठी त्यांना कर्नाटकामध्ये साधारणतः एक 10 लाख रुपयापर्यंत तुम्हाला BHMS कर्नाटकामध्ये टॉपचं कॉलेज घेतल्यानंतर जर तुम्ही फेज टू फेज 3 सिटीजमध्ये गेले तर साधारणतः 6 ते 7 लाख रुपयापर्यंत तुम्हाला BHMS कर्नाटकामध्ये मिळून जाईल. ते तुम्हाला आम्ही 100% मिळवून देऊ. MP राज्याचा कट ऑफ आता हाय जाणार आहे, त्यामुळे MP राज्यामध्ये तुम्ही जर अपेक्षा करत असाल की 15-16 लाख रुपयामध्ये तुम्हाला MP राज्यामध्ये ऍडमिशन मिळेल तर आता मिळणार नाहीये.
कारण MP राज्याचा सुद्धा दुसरा राऊंड या ठिकाणी चालू झालेला आहे. MP राज्यात सुद्धा तुम्हाला आता ऍडमिशन घ्यायचं असेल तर साधारणतः 18 ते 19 लाख रुपये पॅकेजमध्ये कॉलेज घ्यावं लागेल. तर ज्या विद्यार्थ्यांना कमी पॅकेजमध्ये चांगल्यात चांगलं कॉलेज करायचं असेल तर त्यांनी त्वरित संपर्क करावा. लगेच तुमची कॉलेज बुकिंग करून तुमचं अलॉटमेंट तुम्हाला काढून देण्यात येईल. आता ह्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्ही का थांबू नका म्हणतोय, कारण की 10 ऑक्टोबर पासून आपला MBBS आणि BDS चा फायनल राऊंड 3 या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहे. त्यामुळे त्याची चॉईस फिलिंग चालू होणार आहे. त्या चॉईस फिलिंग मध्ये ज्या विद्यार्थ्यांना MBBS ला ऍडमिशन मिळाले नाही ते विद्यार्थी नंतर BMS मध्ये 100% पार्टिसिपेट करणार. त्यामुळे तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ हा नेहमी हाय असतो. त्यामुळे तुम्हाला कॉलेज मिळण्याचे चान्सेस कमी आहे. डायव्हर्ट होऊ नका, दुसऱ्या कुठल्याही गोष्टींच्या अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. जेन्युअनली सांगतो, महाराष्ट्र राज्यामध्ये ऍडमिशन करायचं असेल तर 300+ मार्क्स पाहिजेत किंवा 295+ मार्क्स पाहिजेत. BHMS करायचं असेल तर 210+ मार्क्स पाहिजेत. असतील तर महाराष्ट्राच्या राज्याच्या होपवर राहावा, नसेल तर अदर स्टेटचा ऑप्शन ओपन ठेवा. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.